कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात सध्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाचे सावट पाहायला मिळते. दररोज सायंकाळी आकाशात नभ दाटून येतात, मेघगर्जना होते, काही वेळेला तर विजांचा कडकडाट देखील होतो. दिवसभर कडक ऊन आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर वातावरणात सुखद गारवा, थंड वारा आणि आकाशात काळे ढग दाटून येतात. सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये आणि पर्वतरांगांमध्ये काही ठिकाणी पाऊस कोसळताना पाहायला मिळतो, तर काही ठिकाणी कडक ऊन पडलेले देखील पाहायला मिळते. आकाशात नभ दाटून आल्याचे विहंगमय दृश्य देखील पाहायला मिळत आहेत. कडक उन्हामुळे दुपारपर्यंत अंगाची लाही लाही होत असताना संध्याकाळच्या सुमारास अवकाळी पावसामुळे निर्माण झालेले हे चित्र पाहण्यासारखे आहे. भर उन्हात पावसाची आठवण करून देणारे असे हे चित्र सध्या सह्याद्रीच्या पर्वतरांगामधून पाहायला मिळते आहे. खेडमधील प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या शेतामधून सह्याद्रीच्या पर्वतरांगांचे टिपलेले हे विहंगमय दृश्य पाहून मन मोहून जात आहे.